एकटं गेलो मजा नाही. माझा मित्र सुदामा त्याला सोबत घेतो आणि मग जातो. अरे सुदामा,
राम राम देवा बाबा.
आराम करून बदामा आहे.
मी सुदामा आहे का मग?
तुझं नाव काय मला माहिती आहे का?
नार्या.
अरे वा, तुझ्या आई वडिलांनी किती सुंदर नाव ठेवलं तुझं.
हो.
अरे मित्रा नार्या, मागच्या बायकोचा पोऱ्या.
कारण माझ्या मुलाचा पोर या
आरामखोर, मी तुझ्या मागच्या बायकोचा पोरगा आहे.
तुला जपड ते म्हण मग.
तुला बोलवण्याला कारण आज दिवस गुरुवार, बाजार मथुरेचा गवळणी शिलामार्गे सोडून आडमार्गीने जात आहे.
हा चल
जाऊन तीनचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे.
चलो चलो.
चालायचं. याला म्हणा कुंजवन,
हा गणकडी
याला म्हणा कुंजवन,
बसन काही
याला म्हणा कुंजवन.
काय गाडी
हाय वाडी हिरो माले पाहिजे सारखा आटेल.
म्हणजे तुमला समजे काय का ना.
तुला वेळ दिसतो का?
हा कुंजवन काय कुंजनाची शोभा, जशी उंदराची भाऊ नाही
याला म्हणा कुंजवन. काय कुंजवनाची शोभा, जशी जशी इंद्रभवनम, इंद्रभवनम.
मग आपले नाही तू मग ते
मित्रा, त्या बाजूला एक कळंबाचं झाड आहे, या बाजूला एक कळंबाचं झाड आहे. तू त्या झाडावर चढ, मी या झाडावर चढतो.
मी झाडू चढू आणि मा चढता येत नाही ना, मा चढता येत नाही.
तुला झाडावर चढता येत नाही, मला चढता येस भो.
नाही तुले चढता ये भो तू माय बकऱ्या चारे भो.
कस काय भो? साला आरामखोर, म्हणे माय बकऱ्या चारे का जंगल मा चार
नाही मी आधी देखील जंगल मा तू माय बकऱ्या चार मन बाप बोकड्या चार राहता तू माय बकरीस मन बाप ना बोकड्या कुशी गाईता तो कसा करे
साला नालायक,
नालायक नाही मी बडवाय नाही.
आवाज बंद. चल, याच मार्गाने गवळणी येतील. आली घेऊन धरली का?
दाबली दाबली
आली घेऊन धरली का? आली घेऊन धरली का? मारता मारता मेली, एक अर्धे जर वाचली का बरं?
देवाला पावली. मिशनरी कमा बाकरी टाकायला काम पडेल ना. मी बॅतूर बाजारानो जेवण पाणी खाणं जेव
आली आली आली.
आली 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 संडास.
कोण आली? इथे आगतो ना आले, तिकडे जायचं. गवळण आली.
भाऊ म्हणे वा वा म्हणे भाऊ.
हीच ती, हीच ती, हीच ती.
तीच आहे तीच आहे ती. एक मिनिट हीच ती आणि तीच आहे. आपण दोन जण एक ठिकाण माहिती आढळलो तू
जाऊन तिला विचार तुमच्याकडे माल काय आहे म्हणा.
मार आव
जाओ.
साला आरामखोर.
आई बाईनं तोंड कडे हो.
हा
आई बाईनं
आरामखोर, तोंड खाली असतं का? तोंड वरती आहे. तिकडे तिकडे पाठ आहे, पाठ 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 पाठ.
30 पाट मग.
कोणती कोणती?
30 पाट सकाळी 4 पकडाली सर फिरायची.
चार बोकड्यांनी सोड. ती बोकड्यान पाठ नाही.
हा आय पाट का
छाव.
हो, याला काय लाज वाटते का?
झालं झालं काय बाई, झालं काय, झालं काय?
याला काय लाज वाटते? नालायक, बेशरम, हलकट.
काय झालं, काय
अहो आहे ना, आला ना आला लाईक मला बायको बोलला, बायको बोलला.
झालं? साला नालायक, साला उष्टा निष्ठा कोंबडीच्या पिष्टा, तू खातो पुऱ्या गावाचा उष्टा, आराम कर. बाई तो बायको नाही बोलला.
मग हा
या गावात त्याचा पहिला टाइम आहे. त्याने विचारलं बारको पाटलाचं घर कुठे आहे.
असं आहे का?
नाही बायकोच बोललो बाई मी. हो बाप तो टाकी रे रावले तिने गुंडी. ओ हिरा
I I I I
shirt सोड जप माहिती आज मी
वेळ आहे बाई, तो त्याच्या नादी लागू नका.
शांत होतो करा.
हा एक काम करा बाई, तुमच्याकडे माल काय?
दूध आहे, दूध
दूध आहे किती लिटरचं साखर?
दूध आहे.
अरे नालायक, बाई माणसाचं दूध विक्रीला निघतं का?
बाले लिंगत नाही.
नाही.
नक्की जडायला लिंगत अशी.
हे
मापली नाही माहित बघ मग, मापली नाही माहित रे भाऊ.
मागे हो इकडे.
माग
आम्ही सोबत भाड्याने आणले, तुम्ही आमच्या घरी चला.
बाई, हा आला आमचा वाडा. बघा, राहण्याचं घर त्याला वाडा म्हटलेलं आहे.
बराबर.
अहो, घर नाही एकदम भारी तुमचं.
मग
पण हे लाल लाल पिवळी पिवळी काय आहे?
हा ते मायला लंगा आहे.
मनी मायना लंगा आहे का?
नाही आपा मरी मायर भाऊ.
मनी माय म्हणतं का मनी मायना लंगा आहे?
हा. नाही.
जर मनी मायना एवढा लंगा राही नाडा
तर नाडा केवढा अशी माफीला रे बाप.
मागे हो, इकडे माठ खाली ठेवा,
माझे.
हे ठेवलं, हे केलं.
फडका बाजूला करा.
ओ अक्का, ओ कपडा असा लोक करू ना.
का बोली?
संजू बाईने फडका बाजूला केलेला आहे.
हा.
बोट घाल आणि चाटून बघ.
हा, मध मग बोट घालून चल. नाही आपा आता रे भाऊ, बाप नाही रे भाऊ, काय बारिशी काढायचा तू? कोणा कोण रे तू? नाही आपा, काय बोलला तू?
काय
सोपं काम नाही ते. पण नाही, काय बोलला तुम्ही?
बाईने फडका बाजूला केलेला आहे, बोट घाल आणि चाटून बघ.
हा. हा हा, मग मग बोट घालून चल. नाही भाऊ, नाही भाऊ, नको. अरे हस्तिनी हाय ती रात दारू पिना समी कधी नशा खोटा न बोला धोखेबाजची. सदा कुसी मारा आपला जोडा अशी दुआ मागर मी. सदा कुसी मारा आपला जोडा अशी दुआ मागर मी. धोखेबाज संग रही गई, धोखेबाज हुई गई, धोखेबाज संग रही गई, धोखेबाज हुई गई.
वेळ आहे बाई तो. एक काम करा, तुम्ही मालाची मजुरी करा, तुमचे पैसे घ्या, तुमच्या मार्गाने लागा.